हॅलो नमस्कार, मी माझ्या गोडताई आणि मैत्रिणींचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मनापासून अगदी हृदयातून सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ. आजचा आपला व्हिडिओ असा आहे की सकाळी आठ नंतर अंघोळ कर्या करणाऱ्या स्त्रियांनी अवश्य हा आजचा व्हिडिओ आपल्याला पाहायचा आहे आणि व्हिडिओ थोडा मोठा होईल कृपया, पण माहिती तेवढीच महत्त्वाची आहे, तर व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. चला तर मग वेळ न लावता व्हिडिओकडे जाऊया. एकदा भगवान श्री हरी विष्णुदेव आणि माता लक्ष्मी जेव्हा क्षीरसागरातील शेषनागाच्या सेवेवर विसावले होते, तर त्यानंतर गरुड पक्षी त्या ठिकाणी येतो आणि भगवान श्री हरी विष्णुदेव आणि माता लक्ष्मीला विचारू लागला, हे देवा परमेश्वरा, या पृथ्वीला मी भेट देऊन आलो आहे. मी पाहिले पृथ्वीवर अनेक लोक रोज अंघोळ करतात, पण तरी सुद्धा ते दुःखी का असतात? तर त्यांच्या दुःखी होण्याचे कारण काय आहे ते मला कृपा करून सांगा. स्नान करण्याचा सर्वोत्तम मार्ग कोणता आहे आणि अंघोळ कधी आणि कशी करावी हे मला सांगा आणि अंघोळ करताना कोणते मंत्र बोलावे हे सर्व प्रश्नांचं उत्तर समजून घेण्याची इच्छा माझ्या मनात निर्माण झाली आहे. तर गरुडजी महालक्ष्मीलाही विचारतात की हे माता, मी असेही बघितले आहे की कित्येक स्त्रिया रोज अंघोळ करून तुझी भक्तिभावाने पूजा प्रार्थना करतात, पण तरी सुद्धा तुम्ही त्यांच्या घरामध्ये का राहत नाही, तर याचे कारण काय, असा प्रश्न गरुडजींनी विचारला. तेव्हा भगवान श्री हरी विष्णुदेव म्हणतात की पक्ष्यांचा राजा, तू अगदी योग्य तो प्रश्न विचारला आहे. आता अंघोळ करणे हे फार महत्त्वाचे असून शेवटी अंघोळीनेच आपले शरीर हे शुद्ध होत असते आणि नियोजनाने शरीर शुद्ध होते. माणूस पूजा वगैरे कर्मकांड करण्यात सुद्धा पात्र होतो. त्यामुळे मनुष्याने रोज अंघोळ करावी. तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे देण्यापूर्वी मी तुम्हाला एक अशी अतिशय पवित्र गोष्ट सांगतो, ती तुम्ही लक्षपूर्वक ऐका, तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं मिळतील. असं सांगून भगवान श्री हरी विष्णू देवांनी गरुडजींना अंघोळीचे महत्त्व सांगणारी एक कथा सांगितली, जी सर्व जणांनी लक्ष देऊन ऐकावी. ही कथा श्रवण केल्याने मनुष्याला शेकडो तीर्थक्षेत्री स्नान करण्याचे पुण्य प्राप्त होतं. म्हणूनच तुम्ही ही कथा सर्वांनी ऐकावी. तर भगवान श्री हरी विष्णुदेव म्हणतात की पक्ष्यांचा राजा ही अगदी प्राचीन काळामधील गोष्ट आहे. मध्य देशात एक खूप छान छानसं असं शहर होतं. तिथे एक श्रीमंत व्यापारी राहत होता. त्याला तीन मुली सुद्धा होत्या. आपल्या त्या मुलींना कधीच काही कमी पडू सुद्धा दिले नाही. त्यांनी त्यांना मोठ्या प्रेमाने लाडाने लहानचे मोठे केले होते. त्यांच्या मुली स्वभावाने थोड्या खेळकर होत्या आणि खूप सुंदर पण होत्या. वडिलांची सर्व कर्तव्य त्यांनी पार पाडली. त्यांनी आपल्या मुलींना सर्व काही दिले, पण एक चूक केली, ती म्हणजे त्याने आपल्या मुलींना शास्त्राचे आणि योग्य संस्कार यांचे ज्ञान कधीच दिले नाही. आयुष्यात सर्व काही मिळून सुद्धा त्यांच्या मुलींचे आयुष्य अपूर्णच होते. मात्र ज्ञानाशिवाय माणूस कधीच पूर्ण होत नाही. नुसता पैसा, संपत्ती आणि सौंदर्य असूनही प्रत्येक स्त्रीकडे जे असायला हवे ते त्यांच्या मुलीकडे नव्हते. मग त्यांच्या तिन्ही मुली तरुण झाल्यावर त्या सेठजींनी आपल्या तिन्ही मुलींची लग्न एका चांगल्या अशा कुटुंबात केली. तिघींचे पण पती मोठमोठे उद्योगपती होते आणि ते सर्वजण राजवाड्यात राहायला गेले. तिघी सुद्धा राहायला आपापल्या राजवाड्यात राहायला गेल्या. तिघी सुद्धा आपापल्या घरी गेल्या. आपल्या घरी गेल्यावर तिथे त्यांचे छानसं स्वागत करण्यात आलं आणि लग्नानंतरचे सर्व विधी पार पडले. तिघींचेही सासरचे लोक त्यांचा आदर सत्कार करत होते आणि त्या ती तिघीही सर्वांशी प्रेमाने वागत असे. त्यांच्या सासरी सुखाने नांदू लागल्या. तिघी सुद्धा सकाळी उशिरा उठायच्या, अंघोळ पण उशिराच करायची. कधी कधी अंघोळ करण्याच्या आधी जेवण पण करायच्या आणि अधूनमधून पूजापाठ करायची. सासूने त्यांना काहीतरी वेळा कितीतरी वेळा समजून सांगण्याचा खूप प्रयत्न केला, पण त्यांनी काही ऐकलं नाही, त्यांचं काहीच ऐकले नाही आणि आता स्वतःचे काम करू लागले. पण जसजसा वेळ निघून गेला तसतशी त्या तीन मुलींच्या घरामध्ये अडचणी निर्माण होऊ लागल्या. तिघींच्या पतींना त्यांच्या व्यवसायात आर्थिक तोटा येऊ लागला आणि हळूहळू त्यांचा पूर्ण व्यवसाय बंद पडण्या पडण्यावरच आला. इतरांकडून कर्ज घेऊन व्यवसाय चालवायला सुरुवात केली, पण तरी सुद्धा तोटा सहन करावा लागला. त्यामुळे त्यांच्या घरामध्ये सतत भांडण होऊ लागले, पुन्हा मारामारी सुद्धा होऊ लागली. जेव्हापासून या तिघी त्या घरामध्ये राहायला गेल्या होत्या तेव्हापासून त्यांच्या घरात संकटे येऊ लागले. तिघी बहिणींना त्यांच्या सासरच्या घरात पैशांची खूप चणचण होत होती की त्यांच्या घरातून सर्व काही गमवावे लागले आणि त्या एक झोपडीमध्ये राहू लागल्या. पण त्या झोपडीमध्ये राहणे त्या तिघी बहिणींना बहिणींना पसंत पडत नव्हते. त्यामुळे त्या सासरचे घर सोडून माहेरी आल्या आणि वडिलांसोबत राहू लागल्या. आणि घरी आल्यावर पण त्यांच्या त्या सवयी काही बदलल्या नव्हत्या. आणि घरी आल्यानंतरही तिघी बहिणी मोठ्या थाटामाटात राहू लागल्या. तिथे पण तोच उशिरा तेच उशिरा उठणं, उशिराच आंघोळ करणं आणि कधी कधी तर आंघोळच नाही करायची आणि कधी आंघोळ करून जेवायचं तर कधी बिना आंघोळीचं जेवायचं. त्यामुळे त्यांच्या वडिलांनाही व्यवसायात तोटा येऊ लागला. त्यांची आर्थिक स्थिती मंदावली. मग एके दिवशी भगवान श्रीहरी विष्णुदेव साधूंच्या रूपामध्ये त्यांच्या दारी आले. त्या साधूंचे त्यांनी प्रेमाने स्वागत केले, पाय धुवून नमस्कार केला. तेव्हा सेठजींनी आपली सर्व व्यथा त्यांना सांगितली. त्या महान साधूंना विचारले की असं का होत आहे आणि उपाय सांगा. उपाय मागितला त्यांना. त्या सेठ सेठनेही सेठनेही आपल्या मुलींना बोलावून साधूच्या समोर उभे केले आणि त्यांच्याबद्दलची सर्व प्रकारची हकीकत सांगितली. साधूने सेठच्या तीन मुलींकडे पाहिल्याबरोबरच त्यांना सर्व सत्य काय ते समजलं होतं. त्या तीन बहिणीभोवती नकारात्मक ऊर्जेचे वर्तुळ होते जे त्यांच्या सोबतच फिरत होते. त्या कुठेही गेल्या तरी पण नकारात्मक ऊर्जा त्यांची साथ सोडत नव्हती. साधू त्या सेठला म्हणाले, तुझ्या तीन मुलींच्या सवयीमुळे त्यांच्या भोवती वर्तुळ केले गेले आहे. त्या कारणास्तव ते तिथे जिथे जात आहे तिथे फक्त दुःख आणि संकटच येत आहे. तुमच्या तीन मुली खूप आळशी आहे. त्या खूप उशिरा उठतात, उशिरा अंघोळ करतात आणि अंघोळ न करताच जेवतात आणि यामुळेच त्यांच्या आयुष्यात हे संकट येत आहे. मग त्या साधूंनी त्या व्यापाऱ्याला आणि त्या मुलींना खूप महत्त्वाचे ज्ञान दिलं आणि त्याचे पालन करायला सांगितले. भगवान विष्णू महंत स्नानांचे चार प्रकार आहेत. पहिलं ब्रह्मस्नान, दुसरं देवस्नान, तिसरं ऋषीस्नान. माणसाने याचे वर्गीकरण वेळेनुसार केले आहे. आणि चौथा आहे राक्षस स्नान, म्हणजे जे आपण बाराच्या नंतर आंघोळ करतो त्याला राक्षस स्नान असं म्हणतात. तर शास्त्रामध्ये ब्रह्ममुहूर्तावर स्नान करणे श्रेष्ठ मानले आहे.
ब्रह्ममुहूर्त म्हणजे रात्रीचा शेवटचा तास आणि सूर्योदयाच्या ठीक दीड किंवा दोन तास आधी असतो, म्हणजे ते समान होते. पहाटे पहाटे चार ते साडेपाच ही वेळ शास्त्रामध्ये दिवसाची सर्वोत्तम वेळ सांगितली आहे, कारण यावेळी वातावरणात अद्भुत आणि चमत्कारी ऊर्जा असते. हा काळ देवांचा काळ आहे. अशा प्रकारे देवांचं स्मरण होते. ब्रह्ममुहूर्तावर केलेल्या ब्रह्मस्नानाला श्रेष्ठ स्थान स्नान मानले जाते. यावेळी स्नान करून लगेचच सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण केल्याने जीवनात सुख समृद्धी आणि मन ताजेतवाने दिवसभर राहते. ब्रह्ममुहूर्तावर स्नान केल्याने मनुष्य व्याधी आजारापासून दूर राहतो. त्याचे शरीर नेहमी निरोगी आणि तंदुरुस्त राहते. दुसरी आहे देवस्नान. पहाटे पाच ते सहा या वेळेत केलेल्या आंघोळीला देवस्नान म्हणतात. सर्व पवित्र नद्यांचे स्मरण करून घेतलेले हे स्नान हे स्नान देखील सर्वोत्तम आहे. अशा वेळी आंघोळ केल्याने मानवी शरीरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते व शरीरातील सर्व प्रकारची नकारात्मकता आणि वाईट गोष्टी दूर होतात. देवस्नानांच्या वेळी स्नान केल्याने शरीराबरोबरच मनही शुद्ध आणि पवित्र होते. यावेळेस स्नान केल्याने धनाची वृद्धी होते. माणसाला सर्व भौतिक सुख सोयी मिळतात. आकाशात तारे दिसतात. पहाटे केलेल्या स्नानाला ऋषी स्नान म्हणतात. देखील सर्वोत्तम स्नान आहे. यावेळी स्नान केल्याने मानसिक शांती मिळते. तिसरे म्हणजे मानवी स्नान. सकाळी सहा ते आठ या वेळेत केलेल्या स्नानाला मानवी स्नान म्हणतात. सूर्योदयाच्या वेळी किंवा सूर्योदयानंतर केले जाते. यावेळी स्नान करणे देखील चांगले मानले जाते. दिवसभर शरीरात ताजेतवाना आणि ताजेपणा आणि सकारात्मक ऊर्जा असते, जी आपल्याला कोणतेही काम कर प्रोत्साहित करते. परंतु सूर्य गेल्यानंतर दोन तासांनी कधीही स्नान करू नये. म्हणजे सकाळी आठ नंतर आंघोळ करणे अयोग्य आहे. यावेळी वातावरणात असलेली दैवी शक्ती खूप कमी होते, त्यामुळे दिवसभर आळशीपणा जाणवतो. दिवसभर शरीरात सुस्ती जाणवते, ती भावना राहते, कोणतेच काम करावेसे वाटत नाही. सकाळी आठ नंतर स्नान केल्याने व्यक्तीच्या जीवनात अशुभता येते, त्याच्या शरीरात नकारात्मक ऊर्जा राहू लागते. असा माणूस जिथे जातो तिथे दुर्दैव त्याच्या पाठोपाठ येते. तुझ्या तीन मुली सकाळी उशिरा आंघोळ करायच्या, त्यामुळे सासरची सर्व संपत्ती नष्ट झाली आणि आता तुमची मालमत्ताही नष्ट होत आहे.
जे लोक सूर्योदयानंतर ही अंघोळ करत नाहीत त्यांच्या मनात राग, द्वेष, नकारात्मकता, कमजोरी आणि चिडचिड दिवसभर राहते, ज्यामुळे त्यांच्या कामात अडचणी येतात. म्हणून रोज ब्रह्मस्नान करावे. तसेच मानवी स्नान करण्याचा सल्ला दिला जातो. या पवित्र मुहूर्तावर दररोज उठून स्नान करून पूर्ण भक्तिभावाने देवांची भक्ती, आराधना, प्रार्थना, पठण व सूर्यदेवाला जल अर्पण केल्याने आपले शरीर तसेच मन शुद्ध आणि पवित्र होते आणि आपले अनेक समस्या दूर होतात. आपल्यातील सर्व प्रकारची नकारात्मकता दूर होते आणि सुख समृद्धीचा मार्ग खुला होतो. संध्याकाळी आणि रात्री आवश्यक नसल्यास अजिबात आंघोळ करू नये. भगवान विष्णू म्हणतात, आता मी तुम्हाला अत्यंत महत्त्वाच्या मंत्राबद्दल सांगणार आहे, ज्याचा जप स्नान करताना करावा. म्हणूनच या मंत्राचा जप करताना जो कोणी स्नान करतो त्या क्षणी त्याची सर्व पापे नष्ट होतात, त्याचे दुर्दैव ही नष्ट होऊन त्याला सुख समृद्धी प्राप्त होते. तो मंत्र आहे लक्षपूर्वक ऐकावा. गंगेचे यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलविंस निंदी करुण असा आहे याचा अर्थ. हे गंगा, यमुना, गोदावरी, सरस्वती, नर्मदा, सिंधू आणि कावेरी माता, तुम्ही सर्व माझ्या स्नानांच्या पाण्यात या. या मंत्राचा जप केल्याने सर्व तीर्थ तीर्थक्षेत्रात स्नान केल्याचं पुण्य आपल्याला प्राप्त होतं. अशा प्रकारे भगवान विष्णूने त्या सेठला स्नानाचे महत्त्व सांगितले. तेव्हा सेठच्या तीन मुलींना त्यांची चूक समजली. त्या तिघेही आपापल्या सासरच्या घरी राहायला गेल्या आणि भगवान विष्णूने सांगितल्याप्रमाणे सर्व स्नानांचे नियम त्या पाळू लागल्या. तिघेही सकाळी लवकर म्हणजे ब्रह्ममुहूर्तावर उठून रोज रोज स्नान करून सूर्याला जल देऊ लागल्या. रोज सकाळी आंघोळ केल्याने तिचे शरीर शुद्ध झाल्याने ती नकारात्मक ऊर्जा देखील हळूहळू नष्ट झाली. तिच्या पतीचा व्यवसाय चांगला चालायला लागला आणि तिने गमावलेले सर्व काही तिला परत मिळाले आणि तिन्ही बहिणी आनंदाने एकदम मजेत राहू लागल्या. आपल्या आयुष्यात आंघोळीला खूप महत्त्व दिलं गेलं आहे, त्यामुळे रोज सकाळी लवकर आंघोळ करावी. सकाळी आठ नंतर स्नान करणे अशुभ आहे. अशा प्रकारे भगवान विष्णूंनी गरुडजींना स्नानाचे महत्त्व सांगितले आहे. आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. पुन्हा एकदा मनातून श्री स्वामी समर्थ.